राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एका घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेली आपल्याला बघायची आणि एका मुलीचा प्रवास. आईबापांनी लहानाची मोठी केली, शाळा शिकवली, शाळा शिकली नाही, नापास झाली, मग लग्न करून दिलं. ही जी टप्पे आहेत ना, ही मुलींच्या आयुष्यातले लय महत्त्वाचं आहेत. आणि त्या मुलीच्या मनावे बुवा सगळं की बाबा एकनिष्ठ राहायचं म्हणजे स्वतःला जपायचं का कुणाखाली बी झोपायचं, हे तिच्या तिच्या मनावे. आणि तिचं एकदा फकाळलं हे वाईट विचाराने लोकांचं बघून काय अंत आणि किती अंत वाईट आपण आता बघू. छत्रपती संभाजीनगर आणि शिऊर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेली घटना आहे. रुपाली गणेश आवाडे, विवाहित, नाव बदललेलं. तिचा नवरा लग्न करून दिल्यानंतर शंकर तिडके हा वैजापूरचा आहे. दिली पोरगी, पाठवली सगळं. 4 वर्ष प्रॉब्लेम नव्हता, 3.5 धरून झाला. काय अडचण, नांदली एकत्र, नांदली की पोरं होत्यात, संसार होतो, सगळं ती जगत तीच करताना आपण तीच करतोय. एक मुलगी झाली. आता पोरसोर झाल्यावर तरी बस काही त्यांचं कारण होतं, आपल्याला काय सांगता येणार नाही, दोघा नवरा बायकोचं बरं का. पण ती बाई काही त्या नवऱ्याला ॲडजस्ट करून घ्यायचा. आणि तुम्हाला घटना ही संपूर्ण ऐकली की एक गोष्ट नक्की कळन, चूक कोणाची. मला तर प्रथमदर्शनी या पुरीची चूक आहे असं वाटतं प्रत्येक गोष्टीत. का सांगतो तुम्हाला, आहे ह्याच्यात समाधानी नाही, अजून पाहिजे, वेगळं पाहिजे, पैसा पाहिजे, नटायला पाहिजे. अरे पण पैसा काय झाडाला आहे का? रक्त वकावं लागतं तेव्हा पैसा तयार होतो. आणि ते कोण करतं माहिती आहे का? सर्वसामान्य जनता. रात्रंदिवस लोक पळत्यात, कष्ट करतात का पैसा कुटुंबाची गरज आहे, स्वतःची गरज आहे. उद्या पोरगा आजारी पडलं तर त्याला इंजेक्शन घ्यायला मग तर खिशात 500 का बघावं लागतं. ही परिस्थिती आहे आजची. 500 आणायचं कुठून? हा, ही जग आहे ना दोन गोष्टीत वाटलेले आहेत, हे लक्षात घ्या डोक्यात. हो आपला आणि तो आपला, तो आपला असं करू नका. एका बाजूला सर्वसामान्य जनता आहे, ती कष्टकरी येतो, छोटे व्यावसायिक येतात, छोटे वाहन चालक येतात, रिक्षा चालकापासून सगळे शेतकरी येतो, शेतमजूर येतो. आणि दुसऱ्या बाजूला जी लोक सरकारी शासकीय नोकरीत आहेत, फार तुम्ही सगळ्या शाळा, लाईटीचं वायरमन धरा, तुमचं म्हणजे विभाग हे शासकीय नोकरी, शिक्षक पकडा त्याच्यामध्ये, हे सिक्युअर लोक असतात का, एक तारीख आली की त्यांना माल मिळतो, त्यांच्या कष्टाने मिळतो, अशातला वाद नाही. ही नेते मंडळी म्हणा, ही सगळी वेगळी लोक आहेत, उद्योगपती म्हणा, ही पैशावाली वेगळी, गरीब वेगळी, ही ध्यानात ठेवा तुम्ही. यांचं आपापसात जमत नाही. होतंय काय, शेतकरी असन, कष्टकरी असन, गरीब असन, हा यांच्या संपर्कात आला, तुम्ही कुठल्याही प्रकारे संपर्कात जा, तुम्ही तुमच्या साधा जमिनीचा सातबारा काढायचा बा, किंवा तुम्ही कुठेही जा, ज्याला पगार आहे त्याला वाटतंय थोडी मलई मिळावा. ह्या मलईमुळं पार कुत्रा लागलाय आपल्या देशाला, तुम्हाला खरं सांगतो. करप्शन, हा ही सिस्टीमच वेगळी बनवली. मग तुडवणारे तुडवून घेणारे, मग शेतकरी पडतो तुडवून घेणाऱ्याच्यात गरीब जनता, तुडवणारे वेगळेच. हा, त्याच्यामुळं त्यांच्या आता 200 रुपये किलो सफरचंद झाला आहे, त्यांच्या फ्रीजमध्ये भरलेला आहे बुवा, आपल्या आहे का नाही, येऊच शकत नाही का? तुमच्याकडं सत्य आहे आणि तुमचं खरं आहे म्हणून तुम्ही या कंडिशनला, हे कलियुगी ध्यानात ठेवा. इथं खऱ्याला त्रास आहे, पण काही जाऊ द्या, आपल्या होटाव मिशी आहे काय, खऱ्यापणा सोडायचाच नाही, नाही दोन नंबर करायचं, नाही वाईट करायचं, लक्षात घ्या. कारण स्वर्गात स्थान पहिलं आपल्यालाही, हे अवघड आहे सगळं. ही जग कळायला मी तर म्हणतो लय 10 पिढ्या जन्म घ्यावा लागेल. ही रुपाली त्या दोघांचं वादावादी व्हायला लागलं नवऱ्याची, शंकरची. ती म्हणली घर सोडायचं, आणि तिला जो नाद होता ह्या मोबाईलचा, यांनी नीट कुत्रा लावला, तुम्हाला सांगतो, ते प्रपंचाला लावला, आयुष्याला लावला आणि शेवटी जीवाला पण लावला. हे घर सोडायचं तर लोकांच्या बायांच्या रील्सन बिल्सन बघायच्या, हे बाया बीबी म्हणले थोडी नाचून बघते, त्याला काय तो. तिथून त्या पोरीला घेतलं, ते लहान लेकरू त्याला काय गाठलं मायार. आता ती काय आईबापाकडं राहत होती, ती राहायची आजीकडं. आता लग्नानंतर 4 वर्ष नांदली, आजीकडं आली, तिथं नांदाय राहिली, राहायला लागली. आता आजी म्हातारा, ती आई ती भाकरी मिळायला लागली, ती म्हणली रा बाई खा, तू करण मला खा. जवळची जी लोकं आहेत ना, आई वडील असून द्या, चुलता असून द्या, मामा असून द्या, अगं बाई नांद, अगं बाई नांद सांगतात, नाही असं नाही, कुणाला वाटत नाही तुटावा कुणाचं. हां, पण त्या नवऱ्याचा दोष सांगायचं, बरे तो दारू प्यानरा असून द्या, भले पाय त्याचा बा उठत नसून द्या, काही विषय असू द्या त्याचा, त्याची बाहेर लफडी असून द्या, त्याचा दोष सांगायचं आणि त्याला सोडून द्यायचा.
काहीच नसला तर अजून अवघड दोष. हिने तिथं राहायला सुरुवात केल्यापासून तिला बी माल लागतोय, रिचार्जला पैसे लागतात, पावडरला पैसे लागतात, लिपस्टिकला पैसे लागतात, साडीला पैसे लागतात, मॅगी आणून उकळून खायला प्यायला पैसे लागतात. स्वातंत्र्य पाहिजे होतं लग्नानंतर. नवरा दिला सोडून स्वातंत्र्य घेतलं पूर्ण. सगळ्या प्रत्येक गावात अशा 10-5 महिला असत्या, नांदतच नाहीत, इथं राहत्यात. स्वातंत्र्य पाहिजे, दनादना करीन आणि कना कना खाईन असं त्यांचं वाक्य असतं. ह्या रुपालीनी राहायला सुरुवात केल्यानंतर कामधंदा थोडा शोधला, कुठं केटरिंगला जा ते वाढायला, कुठं काय, म्हणजे परिस्थिती नाजूक. त्या रुपालीच्या मामाचा एक मेवना होता, तो 11वीचा पोरे आहे, वय वर्ष 19 वर्षाचा पोरे आहे आणि त्याचं नाव आहे सुमित खटके. सुमित रुपाली हा ओळख झाली. त्याचं काम तर लय खतरनाक होतं. शाळा शिकायचा पोरगा, शिक्षण गरजेचं आहे, पण शाळा शिकता शिकता तो चार पैसे कमावण्याच्या दृष्टीने त्याला बी लागतं, लालमूत प्यायला लागतं, मोबाईल रिचार्ज लागतं, पेट्रोल टाकायला लागतं 106 रुपये लिटरचं, फिरायला लागतं, कपडे लागत्यात, बूट लागत्यात. हां, लग्नाच्या आधी हीच उद्योग असतात. त्यांनी कुठंतरी काम ही शोधावं म्हणून काहीतरी फावल्या वेळेत म्हणून ग्रुप होता एक बँडचा, ते नाही का लाईनीत उभी राहतात, ते बी आता बुडत चालले ह्या रॅकमुळं, बँड पथकं राहिले नाहीत. त्या बँड पथकात तो जायचा, पैसे कमवायचा, खर्च स्वतःचा भागवायचा. तिची आणि याची जॉईंट बसला बा. बघा साकटला साकट कसं जुळलंय आता. हम भी नंगा तुम भी नंगा, नंगा सारा जमाना. हा, ती बरोबर ज्याला खरंच डोकं आहे ना त्याच्या ध्यास एक असतो, त्याला एकच ध्यास असतो की जगापेक्षा काहीतरी जे वेगळं करीन तोच पैसा कमवू शकणार आहे. हा, कामाला जाऊन कष्ट करून हे करून आज तुम्ही फक्त 2 टायमाचं अन्न घेऊ शकता, ज्याला एक्स्ट्रा पैसा कमवायचा आहे त्याला बुद्धीचा वापरावं लागते. कष्ट अधिक बुद्धीची जोड आणि आशीर्वाद जर असला ना स्वामींचा तर तो जिंकलाच बुवा. हा, म्हणजे अध्यात्माची कनेक्ट कुठं का व्हायना. हा, कारण अध्यात्माची कनेक्ट असल्याचं एक फायदा तुम्हाला सांगतो, वाईट विचारापासून माणूस लांब राहतो, वाईट करतच नाही काय. हा, तिथे सिच्युएशन कंडिशन आली ना नको बुवा. का रोज उठून त्याला देवाच पुढं जायचं, देवाला तोंड दाखवायचं, त्याच्या देवाच्या डोळ्यात पाहिलं तर स्वतःला नाही वाटली पाहिजे. ही अध्यात्माची पावर आहे. म्हणजे ते नास्तिकांना पटणार नाही. हा, नास्तिकांचं कसं आहे, देवच नाही म्हणलं आज 69 उद्या कुठं घालू, चायला घातलेलं खायची पाळी आली काय, काय चाटू कुठं चाटू, त्यांचं वेगळं राहतं. हा, ते त्यांच्या आपल्या डोक्याला डोकं द्यायचं नाही. तू या पद्धतीने तुला अधिकार द्यायला तू जग बुवा, कसा बी जग, आपलं तर काय म्हणणं नाही.
ही घटना इतकी भयानक आहे की ही दोघांचा जॉईंट बसल्यावर गप्पा झाल्या, फोन बोलणं झालं. कारण काय होतं माहिती आहे का, एका पुरुषाशिवाय स्त्री अधुरी आहे, अपुरी आहे, आणि एका स्त्रीशिवाय पुरुष 100% अपुरा आहे. ह्या दोघांचं मनोमिलन जेवढं होईल पती पत्नी म्हणून कुणी असू द्या, तितकं पुढची वाट सुकर होते हो. जबाबदारी आहेत ना, त्याला माणूस तोंड देऊ शकतो. इथं काय झालं, ते एकोणीसचा आता ते कॉलेजचंच आहे आणि राग बीग ते बऱ्याच गोष्टी असतात त्या मेंटॅलिटी जडणघडण व्हायला. मी ह्या मी त्या पहिली कसं असतं, नको बा आपलं ही कोणा नादाला लागाय नको, आपलं काम भलं आपण असं, ही मानसिकता असून मला फक्त कोणी नडावास तोडतोच, खालासच करतो, मी ह्याव मी त्याव मी झाटमन दुनिया. अरे काय, तू फक्त स्वच्छता व्यवस्थित करत जा खालच्या वरच्या केसांची आणि स्वतःचं पासबुक काढ, त्याच्यावर किती अमाऊंट आहे तेवढं बघत जा आणि त्याची लाज वाटून दे, हेच कर. तुला काही पोरांना सांगतोय मी, काही वाट, तू फक्त पासबुक बघ, ते बाकीचं झाटबीट तसलं काही नाही. तुरुंगात गेल्यावर हा काय काय शापूची भाजी बाजूला सारून कार्यक्रम केला जातो, हे तुला माहीत नाही म्हणावं. जाऊ ना मरू द्या. कधी कधी केस तोंडात जातात लोकांच्या पोटात. हा कुणी काय करायला येऊन सांगता येत नाही, तिकडं जाऊच नका. ही रुपाली आणि हा सुमित खटके यांचं जुळल्यानंतर झाला कार्यक्रम चालू झाला. आता विषय असा आहे की ही एक विवाहित स्त्री होती, पुरुष सुख तिने पाहिलेलं होतं, त्याला त्यात काय नाविन्य नव्हतं. ठीक आहे बा, हा हा बरा आहे बा, टायमिंग बिमिंग व्यवस्थित आहे, चालून द्या. त्याची परिस्थिती वेगळी आहे. एखादे संबंध होते त्यावेळेस मेंटली मेंदूत लोचा कसा होतो बघा, 11वी शिकणाऱ्या पोराला अचानक पहिल्यांदा स्त्रीसुख काय हे त्याने अनुभवलं ना, त्याचं सपार बिपार बिथाडी सुद्धा पात्रात कवा तोडून गेला होता. अरे इतकी भारी गोष्ट, इतकी मऊ मऊ गोष्ट, इतकी गरम गरम गोष्ट, किती भारी वाटते काय. ह्या वाटण्याच्या नादात तो भविष्य विसरला, स्वतःला पण विसरून गेला. हे चुकीचं आहे, ध्यानात ठेवा. स्वतः काय आहे, काय केलं पाहिजे स्वतःचं, तू तुझ्या जीवनात शिल्पकार आहे ना, तू विसरून गेला इतक्या किरकोळ गोष्टीसाठी. ते इतका गुरफटला गेला की ते प्रेमच आहे माझं, तुझ्याशिवाय जगू शकत नाही, असंच होत नाही. ती लय मेंटॅलिटी असते ती. ती गाणी लाव, ती धिंगाण्याची गाणी लाव, रंगारंगाने लाव, ही उडत्या चालीची, त्याच्या हा कब्जा करतात माणसाच्या मेंदूवर ह्या गोष्टी. कार्यक्रम चालू झाल्यानंतर गेला असत्या 5-6 महिने, ती पोरगं दुरलेलं चांगलं, ती काय नांगरा कमी पडते का? पार पुढून काळं पडलं तरी हरकत नाही, पण सुट्टी नाही. लय लोकांचं अवघड आहे.
शिने हिची मानसिकता बदलली बघा. आणि अनैतिक संबंधात हे होतंच, काहींचे चालल्यात 8-8, 10-10 वर्ष फोकाट चालत नाहीत. हा लोक त्यांना कवा न्याय मिळायचा आणि ती नेते कुठे गेली असं नाही. थांबा, न्यार घ्या, न्यार घेण्यानेच होतंय सगळं, फास्ट जाऊन नाही होत. हिच्या बुद्धीत झाला ना बदल, काय नाही तिने केला असेल भाऊ काय. ही रुपाली त्याला काय म्हणली, 2 पॉईंट येतात तिथं समोर, म्हणजे आत्ताच्या तपासानुसार 2 पॉईंट आहेत. नंबर 1, 1 लाख रुपये दे मला, मला गरज आहे, नाही तर मी अत्याचाराची केस तुझ्यावर करेन. तिच्याकडं मोबाईल तो फोटो होतं, सगळं होतं, आणि माझा आहे ती चायला ती बँडमध्ये वाजवते, ती 500-700 रुपये वाटायला येतात, ती कुठून लाख रुपये देणार? तुझी गाडी विक, कर्ज घे, उसणं घे, बचत गट आज का बघा, बचत गट 50-1 हजार रुपये पहिल्या 40-50 हजार रुपये देतात, तसं उचल, पण मला लागते. लागले की बाई पैशाच्या मागं, तिला व्यसन नाही ना, नवऱ्याची नाही, सासूची नाही, सुनाची नाही, कुटुंब नाही, काय नाही, कोण कोणाचं ऐकतं? आता राज्याचं कोण ऐकणार आहे? बिगर व्यसनी, याला म्हणतात ग्रामीण भाषेत बिगर दाव्याचं जनावर. उड्या मारणार, उधळणार, इकडं खा थोडं, तिकडं खा थोडं, तिकडं खा थोडं, पण अंत वाईट भाऊ. हा, ती जाऊच नका त्या परिस्थितीत. लाख रुपये अरे मला मी कुठं लावून देणार, ही जमायच नाही. ती लागली टाळायला त्याला. तिचा काय विषय असेल, ती दुसऱ्या कोणाच्या संपर्कात असेल. आता फोनवर काय फ्रेंड रिक्वेस्ट 100 आहेत, जेवला का खाल्ला का, चालू झालं तिचं, कुठं असेल काय माहीत नाही आपल्याला. याला टाळायला सुरुवात केली. अचानक एवढं स्वर्गीय सुख मिळत असताना अचानक नकारण टाळायला ना, आता याचा मूड झाला, यांनी काय करायचं? तिने डायरेक्ट नकार, फोनच उचलले नाही. वैतागला पोऱ्या, वय वर्ष 19, 11वीचा विद्यार्थी. म्हणला पैशाची तजवीज केली, लय फोन यायला लागले, भेटायचे जरा, फिरायला जायची. म्हणली येते की चल, पैसे देतोय ना, हा चल. ते कुठे फिरले बघा, 24 जुलै 2025 या दिवशीची घटना आहे, 4-5 दिवस झाले असते त्याला. 24 जुलैला वेरूळची लेणी त्यांनी पाहिली मोटरसायकलवर बरं का दोघांनी. दौलताबाद किल्ला थोडासा भाग पाहिला, दौलताबाद बघायला मोठा किल्ला, थोडासा भाग बघितला आणि उशीर झाला त्यांना. मग रात्री 2:30च्या आसपास दोघांचा वाद झाला आहे. ती जो घाट आहे का तिथं लाईट बीट सगळं होतं, दोघांचाच वाद झाला 2:30 वाजता. तो वाद पैशावरून झाला किंवा तो वाद तुमच्या का टाळती मला ही काही असू शकतं. हा तर काय पैसे देऊ शकत नव्हता एवढी मोठी रक्कम.
ती जी ब्लॅकमेलिंग करायची, यांनी असं डोकं चालवलं की हे ब्लॅकमेलिंग करण्यापेक्षा किंवा आबरू जाण्यापेक्षा उद्या हिचाच काटा काढावा. या प्लॅनिंगनुसार होतं ते. त्या काठाड्यावर त्यांनी तिला धरली आणि तिचं जे डोकं आहे ते 10-12 वेळा त्या ह्याच्या आपटलं. त्याला पार चक्कर येऊन गिऱ्या कठाड्यावर दगडी भिंतीवर ती जी ठेवूनच खाली पडली बा. ते परत परिस्थितीचा अंदाज घेतला, इकडं कोण इकडं कोण बघतंय का, कोणी बघत नव्हतं, रातचा टाईम. परत डोकं घेतलं की परत आपटलं. हा, असं म्हणून ती बाई पार तडफड करायला लागली. जिवंत होती का माणसाचा जीव काय लगेच जात नाही, कोंबडी कापले तरी कोंबडं मरत नाही 5 मिनटं, तसा प्रकार माणूस आहे. उचलली जीव वरून खाली दरीत फेकून त्याचा म्हणता त्यांनी, ती बॉडी त्या दरीत पडली खाली. गाडी चालू केली, निघून आला घरी. निघून आला घरी येऊन म्हणजे झोपला. बघा आजकालच्या तरुणांची मानसिकता. झोपला, सकाळ उठला, म्हातारीने काटक्या कुडक्या चालून 3 दगडाची चूल होती, तिथं पाणी म्हातारीने त्याच्या तापावलं होतं. मला आंघोळ करतो, चहा कर, चहा कर, कोरा चहा काळा, गरिबा घरी दूध नसतं. ते आंघोळ केली, चहा प्याला, कपडे चांगले घातले, चांगला 1-2 ड्रेस माणसाच्या कुठं असतात घरात, कसं गरिबाच्या असतातच, एखादा ड्रेस तरी चांगला असतो ठेवून इथला का काय समारा मला कुठं आता आपण लय गबाळ, बाकी टाईम कसं बी चालतं आपलं, पण चांगले असावं थोडं. ती चांगली कपडे घातली आणि सरळ शिऊर पोलीस स्टेशन गाठलं. म्हणला मी तिला मारून टाकलेली आहे, असा विषय, कारण त्याला माहीत होतं हे आपण पकडणारच. बघा मानसिकता. वैभव रणखंबे हे पोलीस अधिकारी आणि त्यांचं पथक, घटनेचं गांभीर्य, आरोपी ताब्यात घेतला, घटनास्थळ बघितलं. त्या घटनास्थळावरून त्यांनी प्रचंड मेहनत करून त्यांनी आणि त्यांच्या पथकाने, रेस्क्यू टीमनी ती बॉडी बाहेर काढली. बॉडी बाहेर काढल्यानंतर आता ती कसं असतं, म्हणजे ती कराय गेली एक आणि झाली एक. बॉडी बाहेर काढली, बॉडी PMला पाठवली. शाला रितसर आणि कौल जबाब दिला. ह्या PI police सह पोलीस निरीक्षक वैभव रणखंबे यांनी मेन एक प्रश्न विचारला, मला तुम्हाला ते सांगायचे खास, तू तिला का मारलं? उत्तर फार इंटरेस्टिंग दिलं त्यांनी. तो म्हणला अत्याचाराचा गुन्हा दाखल होण्यापेक्षा मर्डर बरा. बघा मानसिकता, अत्याचाराचा गुन्हा, ती आमचे होते संबंध, त्यांनी संबंध केले असते, त्यांनी जाऊन तक्रार दिली असती, मग सरकारी दवाखान्यामध्ये पोस्टमार्टम नाही, चेकअप म्हणतात त्याला, ती अत्याचार झाल्यानंतर झाला आहे का बुवा, ते सॅम्पल वगैरे घेतात वीर्याची अमकं तमकं, आणि सिद्ध होतंच. आणि त्याच्यात आज जाण्यापेक्षा मर्डर केला बरा. मर्डरमध्ये मी म्हणजे खुनी म्हणून तरी मानला जाईन आणि जरा माझे स्टेटस वाढत्यान. बघा ही मानसिकता, खुनाला स्टेटस वाढत्यान.
अशा प्रकारचं उत्तर दिल्यावर काय काय बोलणार पोलीस अधिकारी तरी नाही. आणि गुन्हा कबूल करतो मला, मला आत टाका, संपला विषय. ह्या सगळ्या राड्यामध्ये एक गोष्ट फार वाईट झाली. ती 2 वर्षाची मुलगी आहे ना, तिचं अवघड आहे. तिच्या बापानी पुन्हा तर त्या बापानी तिची जबाबदारी घ्यावा असं मला वाटतं. कारण बाप बाप असतो, बाई कशी असू द्या, बाई गेली ह्या जगात आणि मेल्याबद्दल वाईट बोलण्यात अर्थ नाही, पण स्वतःच्या हाताने संपवलं स्वतःला असं मला. हा स्वतःच्या डोक्यावर ठेवून हात भस्मासूर झाला, स्वतः भस्मासूर. तसं या बाईनी चालू प्रपंच सोडून लात मारून, अनेक संख्या आहे अजून बी बऱ्याच नांदत नाहीत, लय दुसदुस नाही, थोडे ॲडजस्ट करून घ्या. 2 पावलं त्याला सारखा लावा, 2 पावलं तुम्ही मागं सारखा, काय फरक पडत नाही. पण जग बाहेरचं ही एकट्या स्त्रीला 100% त्रास देतं आणि कंट्रोल मनाव असणं हे तितकं कंट्रोल सुटला की हत्या झालीच म्हणून समजा. रामकृष्ण हरिमान माऊली.